एका शांत, सलोख्याच्या गावात, जिथे कधी कुणी कुणाशी कठोरपणे बोलले नव्हते, तिथे एक हृदयद्रावक घटना घडली. नेहमी हसमुख आणि आनंदी असणारे गावकरी एका क्षणात स्तब्ध झाले. गावात राजू नावाचा एक तरुण होता. त्याची आई त्याला नेहमी शेजारच्या 7 सदस्यांच्या कुटुंबाविरुद्ध भडकावत असे. त्यांचे जुने काहीतरी वैमनस्य होते, ज्याची धग अजूनही त्या आईच्या मनात धुमसमत होती. ती सतत राजूला सांगायची, त्यांनी आपला खूप अपमान केला आहे, तू त्यांना एकदा चांगली अद्दल घडव. आईच्या या बोलण्यामुळे राजूच्या मनात विष कालवले गेले. एक दुपार जेव्हा गाव शांत झोपला होता, तेव्हा राजूने घरातून धारदार शस्त्र काढले आणि थेट त्या कुटुंबाच्या घरी गेला. त्याने घरात घुसून कुटुंबातील सदस्यांवर हल्ला केला. त्याची क्रूरता पाहून गावकरी थरथर कापले. या हल्ल्यात 2 निष्पाप लोकांचे प्राण गेले आणि एक जण गंभीर जखमी झाला, जो मृत्यूशी झुंज देत होता. घडलेली घटना पाहून गावकरी सुन्न झाले. ज्या गावात कधी किंकाळी ऐकू आली नव्हती, तिथे आज रक्ताचे पाट वाहत होते. बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता घटनास्थळी मोठी गर्दी झाली. लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मनात प्रचंड संताप खदखदत होता. पोलीस आले आणि त्यांनी राजूला अटक करून पोलीस व्हॅनमध्ये बसवले. पण गावकऱ्यांचा राग शांत झाला नव्हता. ज्या आईने आपल्या मुलाला हे नीच कृत्य करायला शिकवले, तिच्याबद्दल आणि तिच्या कुटुंबाबद्दल लोकांच्या मनात तीव्र घृणा निर्माण झाली होती. जेव्हा पोलीस राजूला घेऊन गेले, तेव्हा संतप्त जमावाने राजूच्या घराकडे धाव घेतली. राजूची आई आणि तिचे कुटुंबीय घाबरून घरात लपण्याचा प्रयत्न करत होते, पण संतप्त जमावाने त्यांचे घर घेरले. त्यांनी घराचे दरवाजे तोडले आणि आत घुसून त्या असहाय्य लोकांना बेदम मारहाण केली. कोणी दगड मारले, कोणी लाठ्याकाठ्यांनी प्रहार केले. जीव वाचवण्यासाठी ते सैरभैर धावत होते, मिळेल त्या आडवाटेने शेतातून पळत होते. त्यांच्या किंकाळ्या आणि आक्रोशांनी गावाची शांतता भंग पाडली. या घटनेनंतर गावातील वातावरण पूर्णपणे बदलून गेले. ज्या गावात एकोपा होता, तिथे आता भीती आणि अविश्वासाचे सावट पसरले होते. ज्या कुटुंबांनी कधी कुणाचे वाईट चिंतले नव्हते, त्यांच्यावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला होता. ज्या मुलाने हे कृत्य केले, त्याने केवळ 2 जीव घेतले नव्हते, तर संपूर्ण गावाची शांतता आणि सलोखा हिरावून घेतला होता. पुढे काय झाले या विचाराने गावकऱ्यांची झोप उडाली होती. ज्या आईच्या चुकीच्या शिकवणीमुळे हे हत्याकांड झाले, तिचे आणि तिच्या कुटुंबाचे काय होणार? गावात पुन्हा कधी शांतता नांदेल का? मारहाणीत जखमी झालेले लोक बरे होतील का? असे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या मनात घोळत होते. या घटनेने गावकऱ्यांना एक मोठा धडा शिकवला होता की द्वेष आणि सूड किती विनाशकारी असू शकतात. एका क्षुल्लक वैमनस्यामुळे एका कुटुंबाचा नाश झाला आणि एका शांत गावाला कायमचे दुःखात लोटले गेले. आता गरज होती गावात पुन्हा एकदा विश्वास आणि प्रेमळ वातावरण निर्माण करण्याची. पण हे कसे शक्य होईल या विचारात गावकरी दिवसरात्र व्यथित होते. घडलेल्या भयंकर घटनेनंतर गावात स्मशान शांतता पसरली होती. ज्या घरात कधी हसणे खेळणे चालायचे, तिथे आता फक्त आक्रोश आणि दुःखाचे सावट होते. ज्यांनी आपले प्रियजन गमावले होते, त्यांचे दुःख शब्दांत व्यक्त करणे कठीण होते. पोलिसांनी गावात तळ ठोकला होता. खून करणाऱ्या राजूला अटक करून तुरुंगात पाठवले होते. पण गावकऱ्यांच्या मनात असलेला असंतोष अजूनही धुमसत होता. राजूच्या आई आणि तिच्या कुटुंबावर झालेल्या हल्ल्याची चौकशी पोलीस करत होते. काही गावकऱ्यांवर मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता, ज्यामुळे गावात आणखी तणाव निर्माण झाला होता.
ज्या कुटुंबातील सदस्य मारले गेले होते, त्यांच्या घरात आता कर्ता पुरुष उरला नव्हता. लहान मुले आणि वृद्ध सदस्य निराधार झाले होते. गावकऱ्यांमधील काही समजूतदार लोकांनी एकत्र येऊन या कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांनी आर्थिक मदत जमा केली आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. राजूच्या आई आणि तिच्या कुटुंबाला गावात राहणे आता सुरक्षित वाटत नव्हते. गावकऱ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड राग होता. सतत मिळणाऱ्या धमक्या आणि तिरस्कारपूर्ण नजरांमुळे त्यांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतला. एका रात्री ते चुपचाप आपले थोडे सामान घेऊन गाव सोडून निघून गेले. कुठे गेले हे कोणालाही कळले नाही. या घटनेमुळे गावातील लोकांच्या मनात एक मोठी कालवाकालव झाली होती. ज्यांनी मारहाण केली होती त्यांना आपल्या कृत्याचा पश्चात्ताप होत होता. रागाच्या भरात आपण कायदा हातात घेतला याची त्यांना जाणीव झाली होती. गावात आता हळूहळू शांतता येत होती, पण पूर्वीसारखी निरागसता आणि एकोपा आता दिसत नव्हता. गावातील वडीलधाऱ्या मंडळींनी एकत्र येऊन एक सभा बोलावली. सभेत त्यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केले आणि लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की एका व्यक्तीच्या चुकीमुळे संपूर्ण गावाची प्रतिमा मलिन झाली आहे. आता गरज आहे पुन्हा एकदा एकत्र येऊन गावात प्रेम आणि सलोख्याचे वातावरण निर्माण करण्याची. या सभेनंतर गावकऱ्यांमध्ये हळूहळू सकारात्मक बदल दिसू लागला. ज्या कुटुंबाने आपले सदस्य गमावले होते त्यांना मानसिक आधार देण्यासाठी शेजारी आणि मित्र पुढे आले. लहान मुलांचे शिक्षण आणि पालनपोषणाची जबाबदारी काही लोकांनी घेतली. गावात पुन्हा एकदा हळूहळू जीवन रुळावर येत होते, पण त्या भयानक घटनेची आठवण मात्र कायम मनात घर करून राहिली होती. या दीर्घकथेने हे शिकवले की क्रोध आणि सूड घेण्याची भावना किती घातक असू शकते. एका क्षणाच्या रागामुळे अनेक निष्पाप जीवनांचे नुकसान होते आणि पिढ्यानपिढ्या त्याचे दुःख भोगत राहावे लागते. गरज आहे संयम आणि समजूतदारपणा दाखवण्याची, जेणेकरून अशा घटना पुन्हा कधी घडू नयेत. शांतता आणि सलोखा हेच कोणत्याही समाजाच्या प्रगतीचे आणि अस्तित्वाचे मूळ आधार असतात, हे या गावाने एका अत्यंत दुःखद अनुभवातून शिकले होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.